एवढं विरुद्ध संघर्ष केलेलं दुसरं पक्ष नाही आहे असं असताना नामुष्कीच पराभव वयाच्या ऐंशीव्या वर्षी हे शक्य नाही आहे म्हणून आम्ही ही निवडणूक रद्द करा फेट घ्या नुसता हायकोर्टात जाणार नाही आहे हायकोर्टाने जर आम्हाला न्याय नाही दिलं सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे आणि आज मी तुम्हाला जाहीर आहे या क्षणापासून निवडणुकीमध्ये उभं राहणार नाही जे मी लोकाला वचन दिलं होतं ते पूर्णपणे अंमलात आणणार आमच्या पक्षाचं नवीन नेतृत्व आम्ही उद्याला आणून रस्त्यावर उभं करून गेलेलं वैभव परत मिळवल्याशिवाय आमचा प्रत्येक कार्यकर्ता अस्वस्थ बसणार नाही हा जिद्दीने मैदानात उतरेल अशी अपेक्षा आहे या निवडणुकीच्या काळामध्ये प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रिक मीडिया असेल यांनी जबरदस्त सहकार्य केलं नुसतं सहकार्यच केलं नाही आमची बाजू लोकांपर्यंत नेण्याकरता बहुमोल सहकार्य केला आणि आज संविधान दिन आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला पवित्र असं संविधान आपल्या हाती सोपवलं आज आम्ही शपथ घेत आहे ते संविधान वाचवण्याचं ते संविधान टिकून ठेवण्याचं आम्ही प्राणपणाने लढू प्रसंड आलं रक्त्यावर रक्त सांडायला तर याबद्दल आपल्याला काही प्रश्न असेल आपण प्रश्न उपस्थित करावं ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा